तुमची खरी क्षमता अनलॉक करायला पाहिजे असं तुम्हाला कधीतरी वाटतं का? जीवनातल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग ते प्रोडक्टिव्हिटी असेल, इनर पीस असेल, लव्ह, वेल्थ क्रिएशन असेल, अबेंडन्स असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये तुमचा जो ओरिजिनल पोटेन्शियल आहे तो अजूनही अनलॉक व्हायचा बाकी आहे असं तुम्हाला वाटतं आणि 100% तो अनलॉक करण्यासाठी तुम्ही तयार आहात का? नमस्कार, मी कृष्णा भानुसे, मी फाउंडर आहे बीइंग ब्लिसफुलचा आणि या बीइंग ब्लिसफुलच्या माध्यमातून तुमच्यासारख्या व्यक्तींना जीवनामध्ये तुमचं खरं उद्दिष्ट, ध्येय प्राप्त करण्यासाठी आणि तुमची खरी क्षमता अनलॉक करण्यासाठी आम्ही मदत करतो. यासाठी आम्ही आपल्या शरीरातील 7 चक्रांची ऊर्जा, आकर्षणाचा सिद्धांत, रेकी आणि एनर्जी हिलिंग यासारख्या वेगवेगळ्या गोष्टींचा वापर करून तुमच्या खऱ्या पोटेन्शियलला अनलॉक करण्यासाठी तुमची मदत करतो. तुम्ही पण स्ट्रगल करता का एखाद्या गोष्टीवर, एखाद्या कामावरती फोकस करण्यासाठी? आपण प्रोक्रेस्टिनेट करतो. साधारणतः एखाद्या कामाची सुरुवात आपण जेवढ्या धडाक्यात करतो तेवढ्या धडाक्यामध्ये ते काम आपल्याला पूर्ण करता येत नाही. आणि बऱ्याच वेळेस आयुष्यामध्ये आपल्याला असा अनुभव होतो की मी सगळ्या प्रकारचे प्रयत्न करून, मी सगळ्या प्रकारचं पोटेन्शियल ओतून देखील इतर लोकांना जे सहज भेटतंय ते मला सहज भेटत नाही. हा अनुभव तुम्हाला येतोय का? साधारणतः तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम, पैसा, यश या सगळ्या गोष्टी मॅनिफेस्ट करण्याचा प्रयत्न करतायत, मात्र अबंडन्स आणि मॅनिफेस्टेशन हे तुमच्यासाठीच वर्क होत नाही असं तुम्हाला वाटतंय का? विचार करा, तुम्हाला तुमचे जे पर्सनल लाईफचे गोल आहेत, जे तुमचे ध्येय धोरणं आहेत, जे काही तुमचं आयुष्याचं उद्दिष्ट आहे ते प्राप्त करण्यासाठी तुम्हाला जर एक पर्सनलाइज प्लॅन भेटला ज्याच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी अगदी सहज आणि कमी वेळेमध्ये तुम्हाला अचीव्ह करता येतील, तर साधारणतः तुमची स्वप्न लवकर आणि अगदी सहज साकार करण्यासाठी माइंडफुलनेस, मॅनिफेस्टेशन, अबंडन्स आणि लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या काही ऍक्टिव्हिटी आणि काही टूल्स जर तुम्हाला भेटले तर किती छान होईल ना? नक्कीच प्रत्येकालाच या प्रकारचा एक पर्सनलाइज प्लॅन आवडेल. साधारणतः आजच्या स्ट्रेसफुल जगामध्ये प्रत्येक व्यक्ती आपल्या लाईफमधल्या कुठल्या ना कुठल्या क्षेत्रामध्ये स्ट्रगल करतोय. कोणाला इमोशनल इम्बॅलन्स आहे, कोणाला प्रेमाची कमतरता आहे, कोणी वेल्थ अट्रॅक्ट करू शकत नाही, कोणी हेल्थवरती आपला ताबा मिळू शकत नाही, कोणाला मनातील निगेटिव्ह विचारच थांबवता येत नाही, कोणाला प्रोक्रॅस्टिनेशन थांबवता येत नाही. तर एखादा व्यक्ती तुलना करून आणि स्वतःला कमी लेखून सतत त्याच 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 गिल्टच्या आणि ब्लेम गेम मध्ये जातोय. जर तुम्ही पण याच प्रकारच्या इमोशनल इम्बॅलन्सला फेस करत असाल तर तुम्हाला तुमच्या शरीराची आणि मनाची ऊर्जा बॅलन्स करून आपल्या आयुष्यामध्ये हवं ते मिळवण्याचं, हवं ते मॅनिफेस्ट करण्याचं तंत्र शिकून घेणं गरजेचं आहे. माझ्या या बीइंग ब्लिसफुलच्या कम्युनिटीमध्ये असे अनेक क्लायंट्स आहेत ज्यांनी त्यांच्या रिलेशनशिपमध्ये ज्या गोष्टी वर्कआउट होतच नव्हत्या त्या रिलेशनशिपला काही दिवसांमध्ये हील केलंय. माझ्या या क्लायंट लिस्टमध्ये असाही व्यक्ती आहे ज्यांनी त्याच्या आवडत्या व्यक्तीला त्याचा लाईफ पार्टनर म्हणून मॅनिफेस्टच केलं नाही तर मिळवलं आणि आज ते हॅपीली सोबत त्यांचा संसार करतायत. याच बीइंग ब्लिसफुलच्या कम्युनिटीमध्ये असेही क्लायंट्स आहेत ज्यांनी मी सांगितलेल्या स्ट्रॅटेजीज आणि टूल्स वापरून त्यांच्या बिझनेसमधला पीक पोटेन्शियल जो आहे तो गाठलेला आहे. असेही अनेक लोक आहेत की ज्यांनी आर्थिक सुबत्ता, आर्थिक उन्नती साधली आणि काही लोकांनी पीस ऑफ माइंड म्हणजे मनशांती मिळवलेली आहे.
So let's see some result
एक अमेझिंग एक्सपिरियन्स, म्हणजे आता मला शिवरिंग होतंय जेव्हा मी बोलते. एक हॅपीनेस जे असं नाही की आयुष्य जगायचंय, म्हणजे मला असं वाटलंच नव्हतं की मी इतकं हॅपीली किंवा इतकं आनंदाने परत काही गोष्टी सुरुवात करू शकते.
Thank you sir, thank you, thank you so much sir. सगळ्यात म्हणजे मी तुमचा खरंच मनापासून खूप धन्यवाद करते.
Thank you, thank you sir. Actually माझ्या चेहऱ्यावरती जे स्माईल आहे ना ते तुमच्यामुळे आहे. Thank you so much to you.
Sir, तुमच्या मेडिटेशनचा मला खूप फायदा झालाय.
सर्वात आधी सर तुमचे खूप खूप आभार सर, धन्यवाद.
तर एकच वाक्य सांगतो की ह्या जेवढे वर्ष मी जगलो असेल, ठीक आहे, त्यातली आत्ताची जी काय या 2-3 महिन्यातली तुमच्यासोबतची जी म्हणजे सकाळचं तुमचं ऐकायचं आणि दिवसभर ते फॉलो करायचं, जबरदस्त.
आणि जी चिडचिड व्हायची मुलांवर वगैरे, ती चिडचिड टोटली कमी झाली आहे.
हे मेडिटेशन आणि हे खूपच युजफुल आहे माझ्यासाठी, कारण की मला जे काही प्रॉब्लेम होते, ब्लोटिंग म्हणा किंवा टाईटनेस नीडचा, ते बरंचसं रिलीज झालंय आणि खूप छान वाटतंय. तर thank you very much sir, thank you.
म्हणजे माझी वॉकची हे वाढली. मी आधी 5 किलोमीटर करत होते, आता 12 किलोमीटर वगैरे करते.
27 तारखेला मी 30 डेजसाठी जॉईन केलं, तर त्या दिवशीपासून म्हणजे एफिशियन्सी एवढी वाढली आणि कॉन्फिडन्सही वाढला आणि जे जे प्रॉब्लेम होते ते असे चुटकीसरसे सॉल्व्ह व्हायला लागले. म्हणजे
तुमचं मेडिटेशन तर नो डाऊट म्हणजे इतकं युजफुल आहे की आता काही दिवसापासून तर असं वाटायला लागलं आहे की म्हणजे कंटिन्युअस एनर्जी दिवसभर असते.
It was surprising for me की म्हणजे अरे, म्हणजे जे मी विषय सोडून दिला होता की आता हे येणारच नाही, तो माणूस समोर मला फोन करून सांगतो, अरे हे बस आपण वर्कआउट करू, मी एकदम देऊ नाही शकत, पण तुला मी फेज फेजमध्ये बाबा ह्या वेळेला इतके, ह्या वेळेला इतके, थोडं पाठी पुढे होईल, पण मी तुला ते क्लिअर करून देतो.
मला खूप असं छान वाटतंय. म्हणजे जे मी असं सारखं मला निगेटिव्ह विचार वगैरे यायचे ना किंवा असं दुसऱ्यांना जज वगैरे करायचं, म्हणजे जे काम म्हणजे मी स्वतःच असं बोलायची हे होणार नाही वगैरे, ते आता मला खूप माझ्यामध्ये स्वतःला मला फरक खूप छान जाणवतोय. मला
काहीतरी मी चांगलं केलं असेल सर, म्हणजे तुमच्यामुळे मला हे सगळं मिळालं. युट्यूबचा खूप खूप धन्यवाद त्याच्याकरिता.
Thank you, thank you. साधारणतः आजच्या या बिझी जगामध्ये आपण स्वतःकडनं ज्या अपेक्षा ठेवतोय आणि आपला जो बिघडलेला रुटीन आहे, जी आपली बिघडलेली लाईफस्टाईल आहे, खाण्यापिण्याच्या चुकीच्या पद्धती आहेत आणि जो काही आपल्या कामाचा स्ट्रेस आहे, या सगळ्यांमुळे आपल्या शरीराची आणि मनाची ऊर्जा इम्बॅलन्स होतीये. आणि मित्रांनो, आपल्या आयुष्यामध्ये प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी आणि एफर्टलेसली त्या गोष्टीला पूर्ण करण्यासाठी फक्त तुमचे प्रयत्नच गरजेचे नसतात. असं जर असतं तर खूप जास्त मेहनत करणारे लोक आजही स्ट्रगल करताना तुम्ही बघताय आणि खूप कमी मेहनत करून देखील काही लोक अगदी सहज आणि अगदी अबॅन्डन्समध्ये त्यांचं आयुष्य जगतायत. याचं रिझन त्यांच्या मनाची आणि शरीराची शक्ती बॅलन्स झालेली आहे. So if you are ready to take charge of your life, तुम्हाला जर तुमच्या जीवनाचा, तुमच्या विचारांचा, तुमच्या ध्येय धोरणांचा आणि स्वप्नांचा ताबा घ्यायचा आहे आणि त्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर मी तुम्हाला इन्व्हाइट करतोय एका स्ट्रॅटेजी नव्हे लाईफ क्लिअरिटी कॉलसाठी, ज्या कॉलमध्ये साधारणतः तुमच्या आयुष्याकडून तुमचे काय अपेक्षा आहे, तुमची ध्येय धोरणं काय आहेत, तुमच्या कॅपॅसिटीज काय आहेत आणि नेमक्या कुठल्या इमोशनल स्टकमुळं, कुठल्या एनर्जी स्टकमुळं किंवा कुठल्या ऊर्जेच्या इम्बॅलन्समुळे तुम्ही त्या गोष्टींना लवकर मिळवू शकत नाहीये, याचा अनालिसिस आपण सोबत मिळून करणार आहोत. PKC digital, उद्योजक स्वराज्य, बीइंग ब्लिसफुल, याचबरोबर PKC agro यासारख्या माझ्या अनेक व्हेंचर्सच्या माध्यमातून अनेक लोकांशी, अनेक प्रकारच्या लोकांशी कनेक्ट होण्याची संधी मला भेटली आहे. त्यांच्या लाईफमध्ये पॉझिटिव्ह चेंजेस आणण्याची संधी मला भेटली आहे आणि या सगळ्या अनुभवातून आजपर्यंत हजारो व्यक्तींच्या आयुष्यामध्ये त्यांना हव्या असणाऱ्या गोष्टी मिळवण्यासाठी मी मदत केलेली आहे. या स्ट्रॅटेजी कॉलमध्ये आपण साधारणतः तुमचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन काय, तुमच्या कॅपॅबिलिटीज काय आहेत आणि नेमकं कुठल्या कारणांमुळे तुम्ही तुमच्या ध्येय धोरणांना लवकर अचीव्ह करू शकत नाहीत किंवा तुम्ही स्ट्रगल करता, या गोष्टींची आपण साधारणतः कारण मीमांसा करणार आहोत, आपण त्याचं कन्सल्टेशन करणार आहोत. सो जीवनातील यशाच्या, सक्सेसच्या, फुलफिलमेंटच्या आणि अबँडन्सच्या मार्गावरती येण्यासाठी जर तुम्ही तयार असाल तर लगेच खालील लिंकला क्लिक करून तुमचा एक स्ट्रॅटेजी कॉल बुक करा, जो स्ट्रॅटेजी कॉल फार लिमिटेड काळासाठी आणि लिमिटेड लोकांसाठी आहे. या फॉर्मला, या बटनाला क्लिक केल्यानंतर तुमच्या समोर एक फॉर्म ओपन होईल. त्या फॉर्ममध्ये काही प्रश्न असतील आणि या प्रश्नांची उत्तर दिल्याच्या नंतर साधारणतः जर मला असं वाटलं की we are best match, we are best suit, म्हणजे तुमचा जो प्रॉब्लेम आहे तो मी सॉल्व्ह करू शकतो, तर तुम्हाला आमच्या टीमकडनं एक कॉल येईल. फार लिमिटेड लोकांसाठी हा कॉल आहे, कारण साधारणतः या सगळ्या बिझी स्केड्यूलमधनं, माझ्या इतर कामांमधनं वेळ काढून अगदी दिवसात काही मोजक्याच लोकांसोबत मी बोलू शकतो. आणि याचं रिझन एकच, लोकांच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल घडवण्याची आणि लोकांच्या जीवनामध्ये आनंदाचे जे क्षण आणण्याच्या मिशनवरती मी आणि बीइंग ब्लिसफुल आहे. सो तुम्हाला पण जर असं वाटतंय की तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये सगळ्या गोष्टी अचीव्ह करायच्या आहेत, अगदी ज्याला ब्लिसफुल म्हणतात, सगळ्या प्रकारच्या आशीर्वादांनी उपकृत असं आयुष्य जर तुम्हाला जगायचंय, तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये प्रेम, रिलेशनशिप, पैसा, आरोग्य, कुटुंब, व्यावसायिक यश, शैक्षणिक यश यांना जर खेचून आणायचंय तर त्याच्या पाठीमागची स्ट्रॅटेजी तुम्हाला जाणून घ्यावी लागेल. सो सगळ्यात अगोदर तुम्ही या व्हिडिओला बघितलं त्याबद्दल तुमचं मनपूर्वक आभार, कारण तुमच्या जीवनामधली सगळ्यात अमूल्य जी गोष्ट आहे ती म्हणजे तुमचा वेळ, तो तुम्ही वेळ या व्हिडिओमध्ये इन्व्हेस्ट केलेला आहे. आणि तुम्हाला जर असं वाटतंय की आता मला मूव्ह ऑन करायचं आहे, आता मला एका यशस्वी आणि अबँडंट लाईफकडे माझं पहिलं पाऊल टाकायचंय, तर लगेच खालील बुक नावच्या बटनावरती क्लिक करा, संपूर्ण फॉर्म भरा आणि जर तुमचा कॉल निवडला गेला तर आपण भेटणार आहोत झूमच्या माध्यमातून एका 1-to-1 strategy कॉलमध्ये, ज्या कॉलमध्ये तुम्ही आणि मी मिळून सुखी आणि समृद्ध आयुष्याचा तुमचा मार्ग आपण तयार करणार आहोत. Thank you.